नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषी मित्र प्रवीण या युट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आता शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कांदा लागवडीची लगबग त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये शेतकरी विचारत असतात की कांदा लागवडीपूर्वी कोणता बेसल डोस टाकला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टप्प्याटप्प्याने माहिती पाहणार आहोत की कोणत्या कांद्याला कोणत्या खताची आवश्यकता असते आणि कोणकोणते ऑप्शन्स त्या ठिकाणी आपण खतामध्ये वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर कांदा लागवडीपूर्वी पंधरा ते वीस दिवसापूर्वी आपल्याला एक पाच ते सहा टन शेणखत टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर नांगरट, रोटावेटर फडक्या पाडल्यानंतर व्यवस्थित रान ओढल्यानंतर आपल्याला बेसल डोस टाकायचा आहे. आता लागवडीच्या अगोदर एक दिवस तुम्ही बेसल डोस टाकून घेऊ शकता. त्या बेसल डोसमध्ये तुम्हाला एकरी कोणकोणत्या खताच्या बॅगा वापरायच्या, तर युरिया पंचेचाळीस ते पन्नास किलो आपल्याला युरिया वापरायचा आहे. त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार जर वापरणार असाल तर दोनशे ते अडीचशे किलो आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, म्युरेट ऑफ पोटॅश एक एकरी पन्नास किलो वापरायचं आहे. अशा पद्धतीचं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला बेसल डोस टाकून द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर ऑप्शन जर म्हटलं तर सिंगल सुपर फॉस्फेट ऐवजी तुम्ही दाणे डी ए पी वापरू शकता. डी ए पी आपल्याला शंभर किलो वापरायचा आहे, म्हणजे युरिया पन्नास किलो, डी ए पी शंभर किलो आणि एम ओ पी पन्नास किलो. त्याचबरोबर तुम्ही पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी ह्युमिक ॲसिड सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही कांद्याचा बेसल डोस त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कांदा उत्पादक क्षेत्राने पाठवायला विसरू नका. धन्यवाद.